शिवसेनेचा आज 57वा वर्धापन दिन आहे. शिवसेनेच्या एकूण 57 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक चढ उतार जे आहेत ते शिवसेनेने आणि ठाकरे परिवाराने या ठिकाणी पाहिलेत. म्हणजेच आपण जर पाहिले तर सत्तेचाच विचार जर केला तर साधारणतः 3 वेळा शिवसेना ही सत्तेत राहिली आहे. म्हणजेच आपण जर पाहिलं तर 95च्या काळामध्ये शिवसेना भाजपचं पहिलं सरकार आलं होतं. त्यानंतर आपण पाहिलं 2014ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यावेळी शिवसेना जी आहे ती या ठिकाणी फडणवीस यांच्याबरोबर सत्तेत होती. पुन्हा आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस आणि भाजपाबरोबर पंगा घेत शिवसेनेनं म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी थेट काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यासोबत महाविकास आघाडी तयार केली आणि महाविकास आघाडी जी आहे ती सत्तेत आली. हा झाला शिवसेनेचा जो काळ आहे तो सत्तेचा काळ. आपण पाहिलं तर पूर्वी 40 ज्या सीट्स होत्या त्या कुठेतरी वाढून 56च्या वर आणि एकेकाळी तर 70च्या आसपास जागा ज्या आहेत त्या शिवसेनेच्या या ठिकाणी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी शिवसेनेने जसे चढ पाहिलेत तसे उतार पण देखील पाहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर सर्वात मोठी त्यांची सर्वात मोठा धक्का जो होता तो म्हणजे छगन भुजबळ हे जेव्हा शिवसेनेतून बाहेर फुटले त्यावेळी शिवसेनेला पहिला मोठा धक्का जो आहे तो बसला होता. त्यानंतर राज ठाकरे असतील, गणेश नाईक असतील, त्याचबरोबर नारायण राणे, एकाहून एक धक्के जे आहेत ते शिवसेनेनं या ठिकाणी पचवले आहेत. पण सर्वात मोठा धक्का जो आहे शिवसेनेला तो एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. जवळपास 40 आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे जे आहेत ते केवळ फुटलेच नाही तर त्यांनी शिवसेनेवर थेट दावा केला आणि शिवसेना जी आहे ही पक्ष, शिवसेनेचा पक्ष, शिवसेनेचे चिन्ह हे सर्वच्या सर्व जे आहे ते शिंदे, एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या ठिकाणाहून एक मोठा संघर्ष जो आहे तो एकनाथ शिंदे यांच्यासोबत जो आहे तो उद्धव ठाकरे यांचा सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. खऱ्या अर्थानं शिवसेनेचा एक जर आपण दसरा मेळावा जर पाहिला तर तिथे एक वाक्य होतं की एक नेता, एक मैदान आणि एक पक्ष आणि इतकी वर्ष हा सिम्बॉल जो आहे तो शिवसेनेचा कायम जसा दसरा मेळाव्यासाठी होता तसंच वर्धापन दिनासाठी देखील आपण या ठिकाणी बघतोय. पण खऱ्या अर्थानं यावेळी हा वर्धापन दिन जो आहे तो पूर्णपणे वेगळा आहे. या वर्धापन दिनाचं वैशिष्ट्य असं आहे की शिवसेनेचे दोन शकलं जी आहेत ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एक मूळची शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात जी आहे ती गेली आहे आणि दुसरी शिवसेना जी आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटानं त्याला नाव देण्यात आलं आहे आणि त्याचं चिन्ह देखील मशाल जे आहे ते उद्धव ठाकरे ज्यांची मूळ शिवसेना ज्यांच्याकडे होती त्यांना आता दुसरं पर्यायी चिन्ह जे आहे ते देण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे तो दोन ठिकाणी जो आहे तो साजरा करण्यात येतो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेनेच्या वतीनं षण्मुखानंद सभागृह जे आहे दादर परळ इथलं त्या ठिकाणी आपण षण्मुखानंद सभागृहामध्ये हा जो मेळावा आहे तो मेळावा जो आहे तो वर्धापन दिनाचा या ठिकाणी होतो आहे आणि त्यासाठी जी जय्यत तयारी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की षण्मुखानंद सभागृहाच्या बाहेर जो परिसर आहे त्या परिसरामध्ये शिवसेना चे वेगवेगळ्या नेत्यांचे बोर्ड्स आणि वेगवेगळे झेंडे जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. शिवसेनेला नवीन जे चिन्ह मिळालेलं आहे मशाल हे चिन्ह घेऊन या ठिकाणी फ्लॅग जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. आपण पाहतो आहे की जे फोटो आहेत प्रत्येक बॅनरवर त्या बॅनरचे फोटो देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर आदित्य ठाकरे आहेत, उद्धव ठाकरे आहेत, यांचे फोटो जे आहेत ते सर्व ठिकाणी केंद्रित जे आहे ते करण्यात आलेले आहेत आणि त्याच बाजूने शिवसेना ही जी आहे ती त्यांच्या भोवती जी आहे ती फिरताना आपल्याला या ठिकाणी दिसते. जर आपण पाहिलं तर आज जो मेळावा आहे त्यापूर्वीच शिवसेनेतले अनेक नेते जे आहेत ते शिंदे गटात प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनीषा कायंदे ज्या विधान परिषदेचे आमदार होत्या त्या देखील काल एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश जो आहे तो या ठिकाणी केल्याचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. अशा पद्धतीनं आणखी काही नेते जे आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जातील का हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आजचा मेळावा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा जो आहे तो या ठिकाणी आहे की ज्या पद्धतीनं शिवसेनेतून अनेक नेते अनेक आमदार जे आहेत ते बाहेर फुटून जात आहेत, त्याच पद्धतीनं महाआघाडीमध्ये देखील काही अलबेल असेल असं दिसत नाही आहे. कारण आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून महाआघाडीमध्ये मुख्यमंत्री कोण, त्याचबरोबर जागा वाटपामध्ये फॉर्म्युला काय, या अनेक विषयांवरनं तूतू मैमै जी आहे ते सुरू आहे. विशेष म्हणजे महाआघाडीच्या वतीनं महाआघाडीमध्ये अजित पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये कलगीतुरा जो आहे तो बऱ्याच दिवसापासून रंगल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. काल संजय राऊत यांनी जे विधान केलेलं आहे त्या विधानामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की एकला चलोरेची भूमिका जी आहे ती या ठिकाणी शिवसेना घेऊ शकते. महाविकास आघाडीमध्ये कधी किती राहायचं आणि कुठपर्यंत राहायचं हे शिवसेना ठरवेल. ही जी भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. शिवसेना नक्की काय विचार करते हा देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजेच एकीकडे अनेक नेते जे आहेत ते फुटून शिवसेनेमध्ये जात आहेत, एकनाथ शिंदेसोबत जात आहेत, तर दुसरीकडे महाआघाडीमधला जो प्रश्न जो आहे तो काल संजय राऊत यांनी उपस्थित केलेला आहे. अशा अनेक गोष्टींमुळे आजचा वर्धापन दिनाचा मेळावा जो आहे तो होतो आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी जी आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं या ठिकाणी केली जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजचा मेळावा जो आहे त्याची तुलना देखील या ठिकाणी केली जाऊ शकते. एकनाथ शिंदे यांच्या वतीनं गोरेगाव नेस्को मैदान या ठिकाणी भव्य दिव्य सोहळा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं जो आहे तो षण्मुखानंद सभागृहामध्ये या ठिकाणी सोहळा आयोजित केला आहे. या सगळ्यांमध्ये जेव्हा दोन ठिकाणी भाषणं होतील, दोन्ही ठिकाणचा एकूण वातावरण जे आहे त्याची तुलना जी आहे ती नक्कीच होणार आहे. त्यासाठी आपापले मेळावे जे आहे ते यशस्वी आणि जोरदार करण्याची तयारी जी आहे ती दोन्ही गटांकडनं होते. उद्धव ठाकरे आजच्या मेळाव्यामध्ये काय बोलतात आणि एकूण भाजपामध्ये भाजपाच्या विरोधात आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात नवीन काय या ठिकाणी बोलतात याकडे देखील सर्वांचं लक्ष जे आहे ते या ठिकाणी लागलेलं आहे. आज संध्याकाळी हा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्या भाषणाकडे विशेष लक्ष राहील आणि संध्याकाळी याचं तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते letsup या वेबवर पाहता येईल आणि संपूर्ण बातम्यांचा आढावा जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी दिवसभराचा मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णासह प्रफुल्ल साळुंके, letsup Mumbai.